दे लुँ दे लुँ। नाव बघून बच्चू यांनी उतरू नये सत्तेच्या राजकारणात त्याच काय आहे ना माणस मारली जातात सत्तेच्या राजकारण राम हल्ल्याच्या भांडणात इमानी रक्तात असावी लागते इमानी रक्तात असावी लागते तुम्हाला तर साधा पुतळाही जगता येत नाही इमानी रक्तात असावी लागते तुम्हाला तर साधा पुतळाही जगता येत नाही संविधान मिटवायला मिट निघालेत काही ज्यांना साधा खिडाई ठोकता येत नाही <laughs> संविधान मिटवायला निघालेत काही ज्यांना साधा खिडाई ठोकता येत नाही आंधड्या समाजाला चित्र फार गोड दिसत आंधळ्या समाजाला हसर चित्र फार कोड दिसत पण खरंच सांगा लाडक्या बहिणींनो आहेत नाही ते आपल्या लाडक्या बहिणी पण खरंच सांगा लाडक्या बहिणींनो पंधराशे रुपयात तुमचं पोट भागत काल स्वप्न पडलं होतं बापाला काल स्वप्न पडलं होतं बापाला जीएसटी फ्री भाकरीच काल स्वप्न पडलं होतं बापाला जीएसटी फ्री भाकरीच आज सारखा विचार येतोय अच्छे दिन नक्की आले कुणाचे <laughs> नागडी फिरवली जाते बाई मणिपुरात नागडी फिरवली जाते बाई मणिपुरात प्रश्न तरी आहेच का केली असेल काही त्या बदलापूर प्रकरणात <मणणागरी> <भी> प्रश्न तरी आहेच का केली असेल घाई त्या बदलापूर प्रकरणात <मणणागरी> इथे प्रश्न विचारणाराच एक प्रश्न होतो इथे प्रश्न विचारणाराच एक प्रश्न होतो उत्तर घेत नाहीत बाजू उत्तरांची इथे प्रश्न विचारणाराच एक प्रश्न होतो उत्तर घेत नाहीत बाजू उत्तरांची खैरलांजी संतोष देशमुख सोमनाथ वाघमारे अजून किती किती उदाहरणं द्यायची मीडिया राजनेता प्रशासनाची असू ही काही मजबुरी सर मीडिया राजनेता प्रशासनाची असू ही काही मजबुरी म्हणून मग काय जनसामान्याच्या गळ्यालाच सांगणार तुम्ही तुरी शेवटी विचारू नका शेवटी विचारू नका हा इंडिया भारत का हिंदुस्तान <laughs> शेवटी विचारू नका हा इंडिया भारत का हिंदुस्तान कारण मग विचारला जाईल तुम्हाला कोण तुम्ही हिंदू का मुसलमान थँक्यू सो मच